शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने आपण चर्चा करतोय. नगराध्यक्ष पदात थेट आरक्षण पडल्यामुळे अनेकांनी इच्छुक जे आहे ते मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे, ठाकरेंच्या गटामध्ये अजून काही उमेदवारी या संदर्भात अजित पवार गटाची चाचपणी सुरू झालेली आहे. मूळ म्हणजे अजित पवार गटामध्ये आता वादळ आलेलं आहे. हे वादळ मग सुधा घारेंना आता कुणाला नगराध्यक्ष पदाची दावेदारी द्यायची याच्यावर मंथन आता सुरू करावं लागेल. मूळ मुद्दा असा आहे की आता मग अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण? दत्ता मसूरकर हे माजी नगराध्यक्ष होऊन लागलेले, त्यांनी सुद्धा दावेदारी ठोकलेली आहे. मंगेश दळवी हे सुद्धा म्हणतात मला निवडणूक लढवायची. अश्विनी पाटील म्हणतात मला सुद्धा निवडणूक लढवायची. सुनील पाटील म्हणतात मला निवडणूक लढवायची. आता सुधा घारे काय निर्णय घेणार जिल्हाध्यक्ष म्हणून? आणि खोपोली नगरपालिका ही खूप महत्वाची, एकेकाळी श्रीमंत महानगरपालिका ओळखली जायची. MIDC वगैरे हे सगळे मोठे उद्योगधंदे होते. मात्र अनेक वर्ष राजकीय नेत्यांमुळे ही महापालिका नगरपालिका ही जी काय डबघाईला गेले दिसून येते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या निमित्ताने जे वादळ आले दिसून येते आणि सगळे बंडखोरी होण्याची शक्यता जास्त केली जाते. कारण मग घारेंनी सुनील पाटील यांना घेतलं, अश्विनीताई पाटील गेले, आता थेट ते नगराध्यक्ष पदाचे त्यांना स्वप्न पडू लागले आहेत. त्यामुळे आता मग पूर्वी राष्ट्रवादीमध्ये मसूरकर होते, मंगेश दळवी होते, ते त्यांना सुद्धा आता आम्ही निवडणूक लढवणार अशी भूमिका घेतल्यामुळे सध्या चार नावं जे हे इच्छुक दिसत नाहीत. दोन त्यांनी बाहेरचे घेतले, दोन पक्षातली घेतली आणि आगामी काळामध्ये खरं तर जे दोन राष्ट्रवादीचे होते त्यांनी सुद्धा मग घारेंचं किती काम केलं, घारेंना पाडलं का, याचंही मंथन आता घारेंना करावं लागेल. आणि जे नवीन आलेत मग त्यांचं पक्ष नेतृत्व काय करणार? त्यामुळे घारेंपुढे मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झालेली दिसून येत आहे. ते खोपोलीवर लक्ष ठेवावं लागेल, कारण खोपोली किंग मेकरच्या भूमिकेमध्ये नेहमीच असते. कारण गेल्या वेळेला महेंद्र थोरवेंना तो फायदा आला, त्याच्या आधी खोपोली त्यांना वाचवलं गेलं. कारण खोपोलीचं राजकारण भल्या भल्यांना समजत नाही किंवा ते शहरीकरण मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत, पैशावर राजकारण जे आहे खोपोलीचं मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. अशा वेळेला खोपोली नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात राहावी याच भूमिकेमध्ये आपल्याला दिसून येत आहे. मात्र सुधा घारेंच्या डोकेदुखी वाढताना दिसून येत आहे. सगळेच नेते म्हणतात मला नगराध्यक्ष व्हायचं आहे, मग आता सुधाभाऊ कुणाला कुणाच्या लॉटरी काढतायत, कुणाच्या नावाला सिग्नल देत आहेत, तटकरे काय करणार आहेत, हाच महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे खोपोलीच्या राजकारणामध्ये डावपेच कसा आखणार हाच महत्वाचा मुद्दा आहे. चर्चा करतोय खोपोलीच्या राजकारणाची. आता सुधा भाऊंच्या डोक्याला ताप झाला असंच म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.